नमस्कार मित्रांनो, M P S C U P S C Guru YouTube चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत. तुम्ही जर यापूर्वीचा राज्यघटना भाग एक हा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ पहिल्यांदा पहा आणि त्यानंतर हा व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओमधली माहिती चांगल्या प्रकारे कळेल. तुमच्या जास्तीत जास्त मित्रांसोबत आपलं चॅनल शेअर करा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. भारताच्या राज्यघटनेने देशासाठी संसदीय शासन प्रणालीची व्यवस्था केली आहे. यामध्ये राष्ट्रपती आणि राज्यपाल हे हेड ऑफ the state असतात, तर पंतप्रधान आणि मुख्यमंत्री हे हेड ऑफ the government असतात. भारताची संसदीय शासन व्यवस्था ही संघराज्य प्रकाराची आहे. संघराज्य हा शब्द आपण बऱ्याचदा वाचतो, ऐकतो, पण या शब्दाचा नेमका अर्थ आपल्याला कळत नाही. संघराज्य म्हणजे फेडरेशन. हा एक लॅटिन शब्द असून त्याचा अर्थ करार असा होतो. आता आपण भारतीय संघराज्याचे स्वरूप नेमके कसे आहे हे पाहणार आहोत. संघराज्याचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे भारतीय राज्यघटनेचे वर्णन संघराज्य असे न करता राज्यांचा संघ असे केले आहे. त्यानंतर भारतीय राज्यघटना ही दुहेरी शासन व्यवस्था प्रकाराची आहे. भारतीय राज्यघटनेतील संघराज्याचं पुढचं वैशिष्ट्य आहे ही सर्वात मोठी लिखित राज्यघटना आहे. त्यानंतर राज्यघटनेने केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या अधिकारांची विभागणी केली आहे. या अधिकारांची विभागणी तीन सूचीमध्ये म्हणजे तीन लिस्टमध्ये दिली आहे. पहिली सूची आहे केंद्र सूची, दुसरी आहे समवर्ती सूची आणि तिसरी आहे राज्य सूची. त्यानंतरचं वैशिष्ट्य, भारताची राज्यघटना हा सर्वोत्तम कायदा आहे, त्यावर कुठलाही कायदा नाही आणि घटनेचा कायदा सर्व भारतीयांना फॉलो करणे कंपल्सरी आहे. तुम्ही जर आताच एम पी एस सीचा अभ्यास करत आहात, फ्रेशर विद्यार्थी आहात, तर माझ्या चॅनलवरचे सर्व व्हिडिओज पहा. मला खात्री आहे तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. यानंतर आपण महत्त्वाचा पॉइंट पाहू. भारतीय राज्यघटनेतील एकात्मक वैशिष्ट्ये कोणकोणती आहेत ते पाहू. पहिलं वैशिष्ट्य आहे प्रभावी केंद्र. आता सांगितल्याप्रमाणे महत्त्वाचे विषय हे तीन सूचीमध्ये डिवायडेड आहेत. घटनेमध्ये अधिकाराची विभागणी करत असताना केंद्र सरकारचा जास्त विचार केला आहे, म्हणजे अधिकारांची विभागणी ही केंद्रासाठी जास्त अनुकूल म्हणजे फायदेशीर आहे. त्यानंतरचं वैशिष्ट्य आहे एखाद्या राज्याला स्वतःच्या राज्यामध्ये बदल करता येत नाही, क्षेत्रफळ वाढवता येत नाही किंवा बाउंड्री वाढवता येत नाही. हे काम फक्त संसद करू शकतं आणि हे खूप महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. त्यानंतरचं वैशिष्ट्य आहे संपूर्ण भारतासाठी फक्त एकच राज्यघटना आहे, फक्त जम्मू आणि काश्मीरसाठी वेगळी राज्यघटना आहे. आपल्याला जर घटनेमध्ये दुरुस्ती करायची असेल तर संसद घटनेमध्ये दुरुस्ती करू शकतो. घटना दुरुस्तीची फ्लेक्झिबिलिटी आपल्या घटनेनेच दिली आहे. त्यानंतरचं वैशिष्ट्य आहे घटक राज्याच्या प्रतिनिधींमध्ये असमानता. ज्या राज्याची लोकसंख्या जास्त आहे राज्यसभेमध्ये त्या राज्याचे लोक जास्त असतील. त्यानंतर घटनेने आणीबाणीची तरतूद केली आहे. भारतामध्ये आणीबाणीचे तीन प्रकार आहेत.
राष्ट्रीय आणीबाणी, राज्यीय आणीबाणी आणि वित्तीय आणीबाणी. आणीबाणीला इंग्लिशमध्ये एमर्जन्सी असे म्हणतात. इंदिरा गांधी पंतप्रधान असताना त्यांनी आणीबाणी लागू केली होती, तर ते वर्ष कोणतं मला ते कमेंट करून सांगा. त्यानंतरचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे भारतीय राज्यघटनेने एकेरी नागरिकत्व दिलं आहे. एकेरी नागरिकत्वाची पद्धत आपण कॅनडाकडून घेतली आहे. भारतामध्ये तसं पाहिलं तर दुहेरी शासन व्यवस्था आहे, म्हणजे केंद्र स्तरावर वेगळी शासन व्यवस्था आहे आणि राज्य स्तरावर वेगळी शासन व्यवस्था आहे. भारतामध्ये फक्त तुम्हाला देशाचं नागरिकत्व मिळतं, प्रत्येक राज्यासाठी वेगवेगळे नागरिकत्व नाहीये. भारतीय राज्यघटनेने आपल्याला एकात्मिक न्यायव्यवस्था दिली आहे. केंद्र स्तरावर हे सर्वोच्च न्यायालय काम करतं, तर राज्य स्तरावर उच्च न्यायालय हे प्रमुख काम करतं. त्यानंतरचं वैशिष्ट्य आपल्या परीक्षे संबंधित आहे, ते म्हणजे अखिल भारतीय सेवा, युनियन पब्लिक सर्व्हिस. भारतामध्ये केंद्र आणि राज्यांच्या स्वतःच्या लोकसेवा परीक्षा आहेत. एम पी एस सीचा फुल फॉर्म आहे महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन, म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोग. ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये एम पी एस सीची परीक्षा होते, अखिल भारतीय सेवा म्हणजे यू पी एस सीची परीक्षा. ही परीक्षा संपूर्ण भारतासाठी कॉमन घेतली जाते. त्यानंतरचं वैशिष्ट्य आहे एकात्मक लेखा परीक्षण व्यवस्था. भारताचा महालेखा परीक्षक म्हणजे कॅग हा केंद्र सरकार त्याचप्रमाणे राज्य सरकारांचे लेखा परीक्षणाचे काम करतो. त्यांची नियुक्ती आणि पदमुक्ती ही राष्ट्रपतींकडून होते. त्यानंतरचं वैशिष्ट्य आहे राज्यपालाची नेमणूक. राज्यपाल हा राज्याचा कार्यकारी प्रमुख असतो. केंद्र स्तरावर ज्याप्रमाणे राष्ट्रपती काम करतो त्याप्रमाणे राज्य स्तरावर राज्यपाल काम करतो. राज्यपाल हा नामधारी प्रमुख असतो, तर मुख्यमंत्री हाच वास्तव कार्यकारी प्रमुख असतो. आता आपण पाहू की विविध लोकांनी भारतीय संघराज्याचे वर्णन कोणत्या शब्दात केले आहे. मी आता तुम्हाला जी माहिती सांगणार आहे ती परीक्षेमध्ये जोड्या लावा या स्वरूपामध्ये विचारलं जातं. ही खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. ही माहिती तुम्ही लिहून घ्या किंवा हा व्हिडिओ तुम्ही परत परत पहा, जेणेकरून तुम्हाला लक्षात राहील. पहिले व्यक्ती आहेत के सी बेयर. यांनी भारतीय संघराज्याला अर्ध संघराज्य म्हटलं आहे, म्हणजे क्वासी फेडरल असं म्हटलं आहे. त्यानंतरचे व्यक्ती आहेत पॉल ॲपलबॉय. यांनी भारतीय संघराज्य व्यवस्थेला एक्स्ट्रीमली फेडरल म्हणजे अतिसंघराज्य असं म्हटलं आहे. त्यानंतरचे व्यक्ती आहेत मॉरिस जोन्स. यांनी बार्गनिंग फेडरल म्हणलं आहे, म्हणजे वाटाघाटीचे संघराज्य असं म्हटलं आहे. त्यानंतरचे व्यक्ती आहेत ग्रेनविल ऑस्टिन. यांनी भारतीय संघराज्याला सहकारात्मक संघराज्य असे म्हटलं आहे. तर मित्रांनो, ही झाली एक्झाम ओरिएंटेड राज्यघटनेची महत्त्वाची माहिती. तुम्हाला जर राज्यघटना म्हणजे काय याविषयी जाणून घ्यायचं असेल तर माझ्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर जरूर क्लिक करा. तुम्हाला जर एम पी एस सी किंवा यू पी एस सी संबंधित अजून कुठल्या विषयावरती व्हिडिओ हवे असतील तर कमेंट करा, त्याचे व्हिडिओ बनवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. Thanks for watching. भेटूया लवकरच.